आताच आपण बघितलं की सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतलताई यांच्याबरोबर आपली बैठक झाली आणि मी बैठकीमध्ये अनेक मुद्दे त्या ठिकाणी मांडलं. त्यांना सांगितलं की सन दोन हजार सोळा साली जनरल बॉडीमध्ये आमच्या ज्या काही तत्कालीन नगरसेवकांनी ठराव केला होता त्याची अंमलबजावणी झाली का नाही. आयुक्त मॅडम म्हणले की मला ते काही माहीत नाही. म्हणजे प्रशासनातील काही अधिकारी कर्मचारी हे आपली फाईल कुठेतरी दडवून ठेवलेली आहे असा माझा थेट प्रशासनावर आरोप आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, मी मॅडमला सांगितलं की साठ पासष्ट वर्षापेक्षा पुढचे लोक हे सगळे आहेत आणि साधारण हजार दीड हजार लोक यात मयत झालेले. निदान आपले एक आई वडील समजून यांच्याकडे तुम्ही पॉझिटिव्ह राहून काम करा अशी त्यांना मी विनंती केली. ते पॉझिटिव्ह आहे नाही आहे ते आपल्याला पुढच्या मिटिंगला कळणार आहे. आणि राहिला तिसरा विषय, सोलापूर महानगरपालिकेमध्ये आता जरी प्रशासक असला तरी ज्या ज्या वेळेस नगरसेवक असतात, नगरसेवकांनी केलेले ठराव असतात, त्याला आयुक्ताची मान्यता असते. आयुक्ताची मान्यता घेऊन मंत्रालयात गेल्यानंतर तिथून ते फाईल हलती, त्याच्यानंतर त्याची अंमलबजावणी होती. परंतु लक्ष्मी विष्णू कामगारांसाठी केलेली फाईल ही पुढं सरकली नाही. कारण तुम्हाला माहित आहे की काही अधिकारी असतील, काही बंगला असेल, फ्लॅट असेल, हे तुम्हाला सुख समाधान देणार नाही. मी या माध्यमातून सांगतो, या कामगारांची तळतळ तुम्ही घेऊ नका. हे लोक ह्यांची मेहनतीची दाम आणि घरासाठी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून लढतायत आणि तुम्ही जर समजा फुकट चंबू बाबूगिरी केलं तर तुमचा मी बाप आहे, तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, आपण जेव्हा प्रहारच्या माध्यमातून हे लढा सुरू केलेला आहे, आता हे लढा सुरू केल्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये आपण माननीय जिल्हाधिकारी, माननीय निवासी जिल्हाधिकारी कांबळे साहेबांना आपण भेटलो, त्यांच्याबरोबर आपली चर्चा झाली मागच्या आठवड्यात, बरोबर ना? आता आज आपण काय केलं, दुसऱ्या टप्प्यामध्ये महानगरपालिकेला समजवलं की बाबा हे आमच्या आमची अशी अशी मागणी आहे, या मागणीप्रमाणे तुम्ही आम्हाला न्याय द्या म्हणून.
आपण तुम्हाला माहित आहे की आपली मागणी त्यांच्या पुढे जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हा विषय चर्चेला येणार नाही आणि हे विषय मार्गी लागणार नाही. मी या माध्यमातून महानगरपालिका असेल, राज्य शासन असेल, त्यांनाही सांगतो की लक्ष्मी विष्णू कामगारांना तुम्ही मुंबईच्या लोकांना जसं घरं दिली तशा माझ्या लक्ष्मी विष्णू कामगारांना आणि त्यांच्या वारसदारांना जर घरं भेटली नाही तर मात्र हे संघर्ष होणार आहे. मुंबई असेल, पुणे असेल, सोलापूरची महापालिका असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिथं जिथं हे फाईल अडलेले तिथं तिथून हे फाईल बाहेर काढून हा कामगारांचा लढा शेवटपर्यंत लढल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. दुसरी अजून एक गोष्ट सांगतो की प्रशासनाने जर चांगल्या पद्धतीने मदत केली तर आम्ही त्यांचं स्वागत करू. जर तुम्ही वाकड्यात जात असाल
आम्ही पण वाकड्यात शिरू.
तर आम्ही मात्र ज्यांना चांगल्या चांगल्या वाकड्यांना सरळ केलं तुम्हालाही सरळ केल्याशिवाय राहणार नाही. कारण का प्रहारचा जन्मच याच्यासाठी झालेला आहे की जे अडले नडलेले आहे, ते रंजले गांजलेले आहेत, त्यांच्या सामान्य लोकांसाठीच काम करणे करणारी संघटना प्रहार आहे. मी या माध्यमातून काही जास्ती बोलणार नाही, पण आपण माननीय आयुक्तांना ह्याविषयी सगळं सांगितलेलं समजून की महानगरपालिकेत जर ठराव झाला आणि ठरावाची अंमलबजावणी होत नसेल तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. मग ते कोणी आयुक्त असेल, कोणी असू दे, हे सगळे सरकारी कर्मचारी, अधिकारी सामान्य लोकांचे नोकर आहेत, एका मालक नाही. अजित भाऊने सांगितलं, मॅडम तुम्ही पब्लिक सर्वंट आहात. खरोखर आहे भाऊ, पब्लिक सर्वंटच आहेत, परंतु आपण त्यांना मान सन्मान देऊन हे काम करून घ्यायचं, कारण ती आपली एक बहीण आहे. आणि मी आणखीन एकदा सांगतो की ह्या लक्ष्मी विष्णू मिलची जागा ज्या ज्या बिल्डराच्या घशात बेकायदेशीर घातलेली आहे ते घसा फाडून बाहेर काढल्याशिवाय प्रहार राहणार नाही. या माध्यमातून ते बिल्डर असतील, अधिकारी असेल, चुकीच्या पद्धतीने बांधकाम परवाने दिले असतील, चुकीच्या पद्धतीने लीज होल्डची जागेचा जर ट्रान्सफर केला असेल, तुम्हाला मात्र सुट्टी देणार नाही, एवढंच मी सांगतो. पुढच्या बुधवारी पुन्हा आपली बैठक होणार आहे. प्रत्येक आठवडी आपली बैठक असणार आहे आणि सर्वजण सात रस्त्याला प्रत्येक बुधवारी यायचं. आता पुढच्या बुधवारीपासून आपण एक हजेरी सुरू करणार आहे. जेवढे कामगार उपस्थित राहतील, ज्याचे फॉर्म भरले गेले, सगळ्यांची हजेरी घेऊन पुढचं काम करायचं आहे. बघा, तुम्ही शांत झाला तर हा विषय शांत राहतो. आता तुम्हाला माहित आहे आपण राहिलेलो किती दिवस हे आपल्याला माहित नाही आहे, पण आपण जेवढे दिवस आहे आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी, राहिलेल्या लोकांसाठी काहीतरी त्यांचं कल्याण करून आपण जर जगाचा निरोप घेतला तर आपले मुलं उद्या म्हणणार नाही की माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी काय केलं. बरोबर आहे का नाही? आणि आता का आपण शेवटच्या स्टेपला पोहोचलेलो आहे. मी पोलिसांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला काय गोळ्या घालायची गरज पण नाही ना, आम्हाला काट्याले मारलं तर आम्ही मरून जातो.
बरोबर आहे.
काट्या घातला तरी मरून जातो, आम्हाला गोळ्या घालावं लागेल. तुम्हाला काट्या मारला तुम्ही मरता. आम्ही काय थोडंसं अजून मजबूत आहे समजा देवाच्या कृपेने, आम्हाला एक दोन गोळ्या मारल्या तर मरून जाईल, पण आम्ही गोळी खाल्ली तरी तुमचं काम क- केल्याशिवाय आम्ही मरणार सुद्धा नाही. पूर्ण ताकदीने या, कुणाच्या आमिषाला बघू बळी पडू नका, कुणाला एक रुपया द्यायचं नाही. प्रहार तुमच्या सोबत आहे, जिथं लागेल साम दाम दंडभेद ते सगळे नीती अवलंबून प्रहार तुमचा काम केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. आता शांतपणे आला, शांतपणे ऐकला, असा शांतपणे तुम्ही घरी जावा. पुढच्या बुधवारी पुन्हा आपण भेटूया. धन्यवाद.
प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज माननीय आयुक्त तेली मॅडम यांना लक्ष्मी विष्णूचा जवळजवळ वीस पंचवीस पंचवीस वर्षाचा जो लढा आहे ते आज रीतसर त्यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली. जो काही दोनशे ब्याऐंशी नुसार जीबीमध्ये झालेला ठराव त्यांना सांगण्यात आला. मॅडमनी या सगळ्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत. मॅडम आपल्याबरोबर म्हणजे बैठक करणे किंवा आपल्याला घरं मिळवून देण्यासाठी पॉझिटिव्ह आहेत. राहिला विषय असा राहिला विषय असा की राहिला विषय असा की जेणेकरून संबंधित फाईल त्यांनी अजून व्यवस्थितपणे फाईल पाहिलेली नाही, पूर्ण फाईल त्यांच्या सहकार्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली नाही, तरी सुद्धा मा तत्कालीन मंत्री जे असतील, सुभाष देशमुख साहेब असतील, आपले पाटील साहेब असतील, माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनी कामगार मिल कामगारांना आश्वासन दिलेलं आहे. काय असेल ते पंचवीस टक्के जागा मिल कामगारांची ॲक्वायर करून घ्या, बाकी आपल्या त्या मालकांनी काय असेल ते ते निलावात काढायची किंवा त्यांना विकायची, ते असं आश्वासन महान आपल्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलेलं आहे. या सर्व गोष्टी पाहता आपण पॉझिटिव्ह पहिला टप्पा आपला पार केलेला आहे. अजून एक महापालिका आयुक्तांबरोबर सर्व फाईल पाहिल्यानंतर आठ दिवस असतील किंवा पंधरा दिवसानंतर एक मिटिंग होईल, त्या मिटिंगमध्येच याच्यापेक्षा जास्त कामगार आले पाहिजेत, आपण आपली एकजूट दाखवली पाहिजे. त्याच्यानंतर आपली पुढची आपली रणनीती ठरवून डायरेक्ट आपण मागच्या वेळेस जसं आम्ही शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी एखादं मोठं आंदोलन करून मुख्यमंत्र्याच्या घराजवळ जायचं किंवा मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर जायचं असं म्हणलं होतं, त्याचप्रमाणे त्याच पद्धतीत आपल्याला जर न्याय मिळाला नाही तर योग्य रणनीती आखून आपण डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्या घरावर जायचं आहे हे आपल्या माध्यमातून सांगतो. आणि जेणेकरून आपल्याला न्याय मिळेस्तोवर आपण लढायचं आहे. आणि आपल्याला त्या पद्धतीने महानगरपालिकेने शब्द दिलेला आहे, त्यांनी वेळ मागितलेला आहे, तो वेळ घेऊ दे, पूर्ण फाईल तपासू दे, पूर्ण कागदपत्र आपल्या बाजूने आहेत, आपला विजय होणार आहे. पण ते व्यवस्थितपणे तुमच्या सर्वजणांच्या एकजुटीवर आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या टीमवर ते पूर्ण होणार आहे. त्यात तुमच्या मिल कामगारांचा फार मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य लाभणं गरजेचं आहे. वेळोवेळी मी तेच सांगतो, आता सुद्धा तुम्हाला तेच सांगणार आहे. तुम्ही याच्यापेक्षा जास्त लोक तुमच्या आजूबाजूला अजून कोण दोन अडीच हजार लोक सगळ्यांना सांगून एक मोठ्या प्रमाणात आपण या पद्धतीचं आंदोलन उभा करून आपल्याला न्याय मिळवून घेण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. त्यात तुम्ही सर्वजण सहभागी होणे फार गरजेचे आहे. धन्यवाद.